Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण कामदा एकादशीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, चैत्र एकादशीला कामदा एकादशी म्हणतात, कारण ते हिंदू नववर्षातील पहिली एकादशी असून या दिवशी केलेल्या व्रतामुळे उपवास, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते आणि या पूजेमुळे घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. कामदा एकादशीचे महत्त्व. कामदा एकादशी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी. देव भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचे महत्त्व. या एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, म्हणून याला कामदा एकादशी असे नाव आहे. यामुळे घरात सुख शांती येते आणि आर्थिक अडचणी दूर होतात अशी श्रद्धा आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमुळे पापापासून मुक्ती मिळते असेही मानले जाते. पूजा आणि व्रत. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी पूर्ण दिवसाचा उपवास करून दुसऱ्या दिवशी द्वादशीला पारणा म्हणजे उपवास सोडला जातो. काही ठिकाणी या एकादशीला चैत्रवारी असेही म्हणतात. व्रत करताना सत्य आणि पावित्र्याचे पालन करणे महत्त्वाचे आहे. या दिवशी काय करू नये? व्रत करताना खोटे बोलू नये. कांदा, लसूण, मांस, मासे, अंडी आणि मद्य यासारखे तामसिक अन्न खाऊ नये. कामदा एकादशीची कथा एका भोगीपूर नावाच्या गावातून सुरू होते, जिथे पुंडरिक नावाचा राजा राज्य करीत होता. तिथे अनेक अप्सरा आणि गंधर्व राहत होते. त्यांच्यापैकी ललित आणि ललिता हे दोघे पती पत्नी होते, ज्यांच्या प्रेमामुळे खूप गैरसमज निर्माण झाले होते. भोगीपूर नगरातील राजा. प्राचीन काळी भोगीपूर नावाच्या सुंदर नगरात राजा पुंडरिक राज्य करत होता, जेथे अप्सरा आणि गंधर्व राहत होते. ललित आणि ललिता. ललित नावाच्या गंधर्वाचे आणि ललिता नावाच्या अप्सरेचे एकमेकांवर खूप प्रेम होते आणि ते विवाहबद्ध होते. तर एका दिवशी एका नृत्य समारंभादरम्यान ललितने राजाच्या दरबारात राणीचा अपमान केला. या शिक्षेमुळे ललितला सैतानामध्ये रूपांतरित होऊन रागाने एका निर्जन जंगलात जावे लागले.
ललिताचे दुःख. आपल्या पतीला अशा अवस्थेत पाहून ललिता खूप दुःखी झाली. तिने कामदा एकादशीचे व्रत केले आणि भगवान विष्णूंची आराधना केली. पतीला शिक्षामुक्ती तिच्या भक्तीमुळे झाली आणि व्रताच्या पुण्यामुळे ललिताने आपल्या पतीला मिळालेल्या शिक्षेपासून मुक्त केले आणि तो पुन्हा त्यांच्या मूळ रूपात परत आला. कामदा एकादशीचे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण ते पापाचा नाश करते आणि सर्व इच्छा पूर्ण करते असे मानले जाते.